मागच्या आठवड्यात तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला मध्य पूर्वेत जो सिरिया नावाचा देश आहे, या सिरियामध्ये अमेरिकेच्या दोन सैनिकांच्यावर आणि एका इंटरप्रेटरवर अशा तीन लोकांच्या वरती आयसिसच्या दहशतवाद्यांनी हल्ला केला. तेच आयसिसचे दहशतवादी ज्यांचे झेंडे काही जंगली इस्लामी दहशतवादी जगभरात वेगवेगळ्या देशांच्या मध्ये घेऊन फिरत असतात. त्याच आयसिसची अवस्था आता काय आहे ते मी या व्हिडिओमध्ये पुढे सांगेनच, पण या आयसिसच्या काही दहशतवाद्यांनी अमेरिकेच्या या तीन लोकांच्यावर हल्ला केला आणि या तीन लोकांचा त्याच्यामध्ये मृत्यू झाला, ज्यापैकी दोन सैनिक होते आणि तिसरा इंटरप्रेटर होता. या तीन लोकांच्या मृत्यूचा बदला अमेरिकेनं एक आठवड्याच्या आत घेतला आणि या आयसिसच्या दहशतवाद्यांची अशी अवस्था करून ठेवली की खरोखर अमेरिका अमेरिका आहे हे अमेरिकेनं सिद्ध करून दाखवलं. म्हणजे अमेरिकेनं नक्की काय काय केलं आणि कसं केलं तेच मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. आयसिसचं थोडक्यात बॅकग्राऊंड तुम्हाला सांगतो. दोन हजार अकराच्या आसपास सिरियामध्ये एक सिव्हिल वॉर चालू झालेली. त्याचा फायदा घेऊन Islamic State of Iraq and Syria नावाच्या एका दहशतवादी संघटनेचा उदय झाला, ज्यांना सुन्नी इस्लामच्या कल्पनेतली एक कॅलिफेट म्हणजे ज्याला आपण खिलाफत म्हणतो असं खिलाफतीचं राज्य आणायचं होतं आणि जे इस्लामिक तत्वानुसार चालणार होतं, शरियानुसार चालणार होतं, तसं राज्य या लोकांनी तिथं निर्माण करायचा प्रयत्न केला, ज्यासाठी यांनी इराकमध्ये आणि सिरियामध्ये भरपूर सारी भूमी कॅप्चर देखील केली. हे झाल्यानंतर या लोकांनी तिथं राज्य करायला सुरुवात केली. दोन हजार अकरा ते पंधरा या लोकांचा उदय होत गेला, म्हणजे ते लोक मोठे मोठे होत गेले. दोन हजार पंधरा मध्ये आयसिसनं आपल्या कंट्रोल ठेवलेलं राज्य जवळजवळ आजच्या सिरिया देशा एवढं मोठं होतं, म्हणजे थोडं सिरियामध्ये थोडं इराकमध्ये असं. दोन हजार पंधरा नंतर यामध्ये अमेरिका मैदानात उतरली, रशिया मैदानात उतरला सरकारच्या बाजूनं, इराण सरकारच्या बाजूनं उतरला. या सगळ्या गोष्टी झाल्यामुळं आयसिसला एक प्रकारे या सर्वांनी मिळून हाणायला सुरुवात केली आणि त्याचा आयसिसचा इथं पराभव झाला. हळूहळू आयसिसची माघार होत गेली आणि दोन हजार एकोणीस साली आयसिसच्या कंट्रोलमधून जवळजवळ सगळा सिरिया आणि सगळा इराक मुक्त झाला. पण तरीही आयसिसच्या कंट्रोलमध्ये अजून देखील सिरियामधला मोठा भूभाग आहे, जो सिरियामध्ये एक बडिया नावाचं एक वाळवंट आहे, या वाळवंटाचा भाग आहे. या वाळवंटामधून लपून छपून हल्ले करता येतात. एक प्रकारे ज्याला आपण गनिमी कावा म्हणतो ना, अशा पद्धतीचं युद्ध या वाळवंटातून करता येतं आणि त्याचा फायदा हे दहशतवादी अजून देखील घेत असतात. म्हणजे थोडक्यात काय, आयसिस जरी संपलेली असली, जवळजवळ संपलेली असली, तरीही आयसिसचे अजून काही तुकडे तुकडे शिल्लक आहेत आणि त्यांना असं वाटतं की आपला कधीतरी उदय होईल, पण सध्या तरी तो होताना दिसत नाही. तर झालं काय, तेरा डिसेंबरला सिरियाच्या पल्मायरा नावाच्या विभागामध्ये अमेरिकेची मिलिटरीचे काही लोक आलेले होते.
जिथं दोन अमेरिकेचे सैनिक आणि एक इंटरप्रेटर अशा तिघांच्या वरती या दहशतवाद्यांनी अचानक हल्ला केला आणि धाड टाकून या तिघांची हत्या केली. त्यानंतर या तिन्ही दहशतवाद्यांना मारण्यात आलं, पण अमेरिकेचे तीन महत्वाचे लोक मारले गेले ही गोष्ट अमेरिका सहन करत नाही. अमेरिकेचं एक राष्ट्रीय धोरण आहे आणि हे अतिशय चांगलं धोरण आहे, असं धोरण आपल्याही देशात असायला पाहिजे. अमेरिकेचं धोरण असं आहे, जर कुठल्याही अमेरिकन व्यक्तीचा जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जर कुठल्याही दहशतवाद्यांनी मृत्यू घडवून आणला किंवा त्यांच्यावर हल्ला केला तर अमेरिका त्याला स्विफ्ट अँड डिस्प्रपोर्शनेट असा हल्ला करून उत्तर देईल. म्हणजे स्विफ्ट म्हणजे लगेच लगेच रिप्लाय केला जाईल आणि डिस्प्रपोर्शनेट म्हणजे तुम्ही दोन लोक मारले म्हणून आम्ही दोन लोक मारणार नाही, तुम्ही दोन मारले तर अमेरिका तुमचे दोन हजार मारू शकतं. त्यामुळे याला म्हणायचं डिस्प्रपोर्शनेट. तुम्ही जेवढं नुकसान केलंय त्याच्यापेक्षा प्रचंड मोठं नुकसान अमेरिका तुमचं करेल. ही अमेरिकेची पॉलिसी आहे आणि या अमेरिकेच्या पॉलिसीप्रमाणे काल अमेरिकेची एफ फिफ्टीन, एफ सिक्स्टीन ही लढाऊ विमानं, त्याचबरोबर अपाचे हेलिकॉप्टर्स आणि इतर ड्रोन्स वगैरे या सगळ्यांनी मिळून आयसिसच्या सत्तर ठिकाणांवर हल्ला केला. यामध्ये आयसिसचे कॅम्प्स होते, आयसिसचे ट्रेनिंग कॅम्प्स होते, त्यांचे वेपन स्टोरेज होते, त्यांचे कमांड सेंटर्स होते. आयसिस त्या वाळवंटामध्ये जिथं जिथं कोपऱ्या कोपऱ्यात लपून बसलेली आहे त्या सगळ्या ठिकाणांवर सत्तर ठिकाणांवर हल्ला केला आणि शेकडो दहशतवाद्यांना मारून टाकलं. ही अमेरिकेची अत्यंत उत्तम अशी पॉलिसी आहे. अमेरिकेचे डिफेन्स सेक्रेटरी पीट हेगसेथ यांनी सांगितलं की हा एक प्रिसिजन अटॅक होता, म्हणजे जसं भारतानं ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाकिस्तानमधल्या दहशतवादी तळांवर केला होता तसाच हा एक प्रिसिजन अटॅक होता, प्युनिटिव्ह होता, म्हणजे शिक्षा देण्यासाठी केलेला होता. आणि त्यांनी असंही एक धमकी दिली या दहशतवाद्यांना की तुम्ही जिथंही असाल, we will hunt you, find you and ruthlessly kill you. म्हणजे आम्ही तुम्हाला शोधून काढू आणि तुम्हाला अशी मौत देऊ की तुम्ही ती लक्षात ठेवाल. म्हणजे अशा पद्धतीनं अमेरिकेनं आपलं धोरण ठेवलंय आणि त्या धोरणाची ती अंमलबजावणी करतात. अर्थात जास्तीत जास्त वेळेला करतात, काही काही वेळेला त्यांना सुद्धा करता येत नाही, हे देखील आपण याच्या अगोदर बघितलेलं आहे. पण तरी देखील अशा प्रकारची एक पॉलिसी प्रत्येक देशाची असायला पाहिजे. आता तुम्हाला प्रश्न पडेल की अमेरिकेची मिलिटरी सिरियामध्ये काय करते आहे, तर अमेरिकेची ही मिलिटरी सिरियामध्ये दोन हजार पंधरा पासून तिथं कायम आहे. जरी आयसिसचा नायनाट झाला असला तरीही तिथं पुन्हा आयसिसनं आपलं डोकं वर काढू नये म्हणून जवळजवळ एक हजार अमेरिकेचे मिलिटरी म्हणजे सैनिक तिथं आता सुद्धा आहेत. आणि त्यानंतर अमेरिकेची जी सेंट्रल कमांड आहे ती या सगळ्यावरती लक्ष ठेवत असते. आता अमेरिकेची सेंट्रल कमांड, अमेरिकेची सदर्न कमांड अशा अनेक कमांड्स आहेत जगभरामध्ये आणि जगभरातल्या प्रत्येक देशाच्या जवळपास अमेरिकेचं असं एक मिलिटरी स्टेशन असतं, एक कमांड असते. युरोपमध्ये अमेरिकन मिलिटरी आहे, मध्य पूर्वेमध्ये आहे, आशिया खंडात आहे, अमेरिकेच्या दोन्ही खंडांमध्ये तर आहेच आहे. त्यामुळं अगदी हिंदी महासागर किंवा सर्व महासागरांमध्ये देखील अमेरिकेची काही बेटं आहेत, त्यावर देखील अमेरिकेची मिलिटरी असते. त्यामुळे अमेरिकेला एखादा हल्ला जगभरात कुठेही करायचा असेल तर त्यासाठी सैनिक अमेरिकेतून घेऊन मोबिलाइज करायला लागत नाहीत, म्हणजे अमेरिकेतून जावं लागत नाही. जिथं हल्ला होईल त्याच्या जवळचे सैनिक जातात. फिलिपाईन्समध्ये, एशिया खंडामध्ये, आपल्या खंडामध्ये फिलिपाईन्समध्ये त्यांचा तळ आहे. अशा अनेक ठिकाणी अमेरिकेचा प्रेझन्स असतो. त्यामुळे अमेरिका या गोष्टी सहजपणे करू शकते. आता मग अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा असले काय, डोनाल्ड ट्रम्प असले काय, जो बिडेन असले काय किंवा जॉर्ज बुश असले काय, राष्ट्राध्यक्ष कुणीही असो, अमेरिकेच्या या धोरणात फरक पडत नाही. त्यामुळं अमेरिकेचं हे धोरण तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगाच. पण अशा पद्धतीचं एक धोरण भारताचं देखील असायला पाहिजे असं मला तरी पर्सनली वाटतं. कारण जोपर्यंत आपण आपल्या देशातल्या माणसाची किंमत करणार नाही तोपर्यंत जगभरातले लोक देखील त्याची किंमत करणार नाही. अशा पद्धतीनं शिक्षा दिलीच पाहिजे, तरच आपण एक महान राष्ट्र होऊ शकतो. याबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.